गोविंदा गोविंदा.
दिवाळीच्या दिवसा अभ्यंग स्नान करून आणि कार्टा फोडून मग आम्ही सातवणीची साल आणूक जातो.
आजच्या दिवशी सगळी ती ह्या असतात. सातेवनाची साल काढलं. ही औषधी असतात. आज सगळे गुणकार त्याच्यात येतात.
घातले होतून सातवणाची साल घातलं, लसूण घातलं आणि आला घातले. नंतर मिक्सराक लायले आणि तिचो रस काढलो.
वाटूक जमाक नाही.
वाटूचा असता पण मी मिक्सराक लायले.
एक गोट चलता नाही.
सगळा प्यायचा, एक गोट ना.
हो, काय सोडू नको, येईल काय काय देवळातलं.
सातवणीचो रस खाल्लो ना की बसाचा नसता, वाईट जरा फिरान येऊचा असता.
ते पळय उसळ ही नाकवान तुजी.
गोडे पळय.
जसा दसऱ्या दिवशी भाताच्या खिरीक मान असता, तसं दिवाळीच्या दिवशी पोळ्यांका आणि रताळ्यांका मान असता. साव दिवसाच्या दिवशी आमच्या देवळाकडे अभंग आणि आरती म्हटले जातात आणि देवाक नैवेद्य म्हणून गोडे पोळे दाखवले जातात.
Wish you a very happy Diwali to all of you.
ब्रह्मांडे उदरी हरिहा बालक नंदाघरी, हरिहा बालक नंदाघरी.
देवाकडे पहिले नैवेद्य दाखवून झाल्यानंतर सगळ्यात पहिले पाच पाचकरांका गोडे पोळे दिले जातात खाव, नंतर बाकीच्या गावातल्या लोकांका दिले जातात दिलेला.